नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला फोर टक्सच्या ब्लाऊजची खूप सोप्या पद्धतीची कटिंग शिकायची आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर इथे साडेपंधरा उंची घेतलेली आहे, त्याच्यात एक इंच मिळवला आहे, म्हणजे साडे साडे सोळा इंच घेतलेला आहे. आपल्याला अडोतीस छातीच्या मापाची कटिंग करायची आहे. इथे खांदा जो आहे तो साडेपाच इंच घेतला आहे, मोंढा हा सहा इंच घेतलेला आहे. अडोतीस छातीच्या मापाच्या कटिंगला खांदा आणि मोंढा, खांदा हा साडेपाच इंच घ्यायचा आहे आणि मोंढा हा सहा इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघा, मी तुम्हाला परत एकदा इथे छाती मोजून दाखवते. हे एकोणावीस, इथे अडोतीस, अडोतीसचा एक चतुर्थांश किती आला, साडेनऊ, साडेनऊ घ्यायचा आहे. बघा आपल्याला कुठे साडेनऊ घ्यायचं, ह्या ठिकाणी मोंढ्याच्या ठिकाणी इथे साडेनऊ घ्यायचं आहे आणि ह्या पुढे दोन इंच मिळवायचं आहे. अगदी सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे. बघा या ठिकाणी आपण म्हणजे साडे अकराची घडी आलेली आहे. इथे साडे अकरा जर घेतलं तर खाली साडे दहा घ्यायचं आहे, वरती साडे अकरा आलं तर खाली साडे दहा घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा आपण ह्या दोघांचा मध्य करून आणि आपण हा मोंढ्याचा मागच्या मोंढ्याचा आकार जर असा व्यवस्थित दिला तर मागच्या मोंढ्यामध्ये गोंगा येत नाही. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी गळाच्या त्या ठिकाणी आपण तीन इंच अंतर घेऊन आणि इथे पण तीन इंच अंतर घेतलेला आहे आणि असा आपण मागचा गळा आखून घेतलेला आहे. आता हा मागचा भाग या पद्धतीने आपला झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी मागचा भाग सांगितलेला आहे. आणि प्लीज माझा पीस जो अस्तर जे होतं ते चुरगळलेलं होतं, मला प्रेस करायची आठवण नाही राहिली आणि त्याच्यामुळे ते थोडं चुरगळलेलं आहे, पण माप अगदी ॲक्युरेट सांगितलेलं आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी छान असा व्हिडिओ आहे. तर आपल्याला आता पुढचा भाग करायचा आहे. तर हे एक मीटर अस्तर घेतलेलं होतं आणि तुम तुमच्याकडे जे अस्तर असेल त्या अस्तराने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकतात. अगदी सोप्या पद्धतीची कटिंग सांगणार आहे. सगळ्यात आधी मी मागचा भाग सांगितलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर कळाला नसेल तर परत बघा, अगदी लक्ष देऊन बघा. खूप सोप्या पद्धतीची कटिंग सांगत आहे. बघा ह्या आता ह्या मागच्या भागामध्ये आपण इथे दीड इंच अंतर घेऊन घेतलेला आहे आणि हा दीड इंच अंतर दोघी साईडला दीड दीड इंच अंतर घेऊन आणि आपण त्या ठिकाणी तो हा भाग जो आहे बघा असा ठेवलेला आहे. तर आपण इथे दीड इंचावर लाईन मोडून घेतलेली आहे मागच्या भागासाठी. तर आपण या असाच्या असा आखून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे आखून घेत आहोत. तर असा आखून घेतलेला आहे. साईडचा भाग तुम्हाला दिसत नव्हता. या ठिकाणी आपण अर्धा इंच घेऊन घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर हे बघा ह्या ठिकाणी अर्धा आणि हा जो आखलेला भाग आहे तो असा वाळून घेतलेला आहे.
तर वाळून घेतल्यानंतर बघा, खूप लक्ष देऊन बघा, खूप सोप्या पद्धतीचं तुम्हाला फोर टकचं कटिंग सांगणार आहे. खूप छान अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर खूप सुंदर. या ठिकाणी आपण दोन इंच वाढवून घेतलेला आहे, या ठिकाणी अर्धा इंच आणि हा तिरपी रेष देऊन घेतलेली आहे. आपण अशा पद्धतीने हा पुढचा भाग काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता बदल काय करायचा ते बघा परत. तर आपल्याला इथे पुढचा मोंढा आखायचा आहे, योगपट्टीचा आखायचा आहे. या ठिकाणी परत आपण सहा इंच घेऊन घेतलं आणि इथे लाईन ओढून घेतली. आणि आता त्याच ठिकाणी आपल्याला बघा या ठिकाणी आपण इथे सहा तुम्हाला परत एकदा ला मोजून दाखवलेला आहे. परत ह्या ठिकाणी आपल्याला हा पुढचा मोंढा घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी आपण अर्धा इंच घेऊन आणि हा पुढच्या मोंढ्याचा आकार आखून घेतलेला आहे. तर बघा इथे आपलं हे जे शोल्डर आहे हे तीन इंच अंतर घ्यायचं असतं, त्याच्यामुळे तिथे मी तीन इंच अंतर घेणार आहे, ते मोजून घेतलेलं आहे तेवढं. आणि पुढचा गळा आपण ते सात घेतलेला आहे आणि हा अशा पद्धतीने पुढच्या गळ्याचा या ठिकाणी एक इंच घेतलेला आहे. पुढच्या गळ्याचा आकार बी देऊन घेतला आणि हा आपण बघा अशा पद्धतीने फोर टकच्या ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे. सो अगदी सोपी पद्धत तुम्हाला एकदा माझ्याकडनं दाखवलं, कट केला गेला होता गळा आणि मोंढा. आणि आता बघा या ठिकाणी आता आपण इथे कट करणार आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. पूर्ण व्हिडिओ लक्ष देऊन बघा, अगदी तुम्हाला कळाला नाही तर रिपीट करून बघा, पण इतकं छान ब्लाऊज शिवता येतं अडोतीस छातीच्या मापाचं. जर तुम्हाला अडोतीसच्या पुढे चाळीस बेचाळीस असेल तरी शोल्डर आणि खांदा एवढा घेतला तरी चालेल. अडोतीस चाळीस बेचाळीस ह्या मापासाठी शोल्डर आणि मो मोंढा ह्याच मापाने घेतला. या ठिकाणी बघा इथे अडीच इंच वरती घेऊन आणि आपण इथे टक्स घेतला आहे. काय बघा या ठिकाणी आपला मागचा भाग झाला आहे. आता ह्या मागच्या भागाचा गळा जो आहे आपण आखून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा गळा आखून घेतलेला आहे. हा बघा हा मागचा भाग झालेला आहे. हा त्याच्यावर आपण आता इथे पुढचा भाग ठेवून घेणार आहोत. या पद्धतीने आपण इथे पुढचा भाग ठेवून घेतला आहे. अगदी छान असं झालेलं आहे. त्याच्यानंतर बाही राहिलेली होती, तर बाहीसाठी बघा अशा पद्धतीने आपल्याला अस्तरची जी आहे तर ते कमी पडत असतं, त्याच्यामुळे मी तो कापड तेवढं वा असं वाळून ठेवलेला आहे. इथे दुसरा कापड जॉईंट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे वरचा एक कापड काढून घेतलेला आहे. बघा ह्या ठिकाणी परत एकदा मी तुम्हाला असंच घेऊन दाखवते. इथे चार पदरी ही घडी आली आणि ती बाही जोडताना कमी पडते, त्याच्यामुळे आपण ह्या ठिकाणी असा जॉईंट दिलेला आहे. तर आता बघा इथे बाही घेतलेली आहे आपण. ही बाही साडे अकरा इंच बाही घेतली आहे. ह्या ठिकाणी आपण तीन इंच अंतर घेतलेलं आहे. हे बघा ह्या ठिकाणी आधी दंडघेर घेणार आहे सहा, त्याच्या पुढे आणखीन दीड इंच, तर इथे सहा घेतलेला आहे आणि इथे अडीच इंच पुढे घेतलेला आहे. तर दंडघेरापेक्षा वरती दंडघेराचा निम्मा सहा आणि त्याच्यात अडीच इंच असा हा मोंढा घेतलेला आहे. आणि वरती जे माप घेतलेलं आहे ते तीन इंच अंतर माप घेतलेलं आहे. या ठिकाणी परत आपण इथे लाईन ओढून घेणार आहोत. तुम्हाला म्हटलीच की दंडघेर सहा आणि त्याच्यात आपण ए खाली दीड इंच मिळवलं आणि वरती अडीच इंच मिळवलं. बघा या दोघांचा असा मध्य काढून इथे मध्यभागी आपण या ठिकाणी मध्य काढलेला आहे आणि असा बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने बाही तुम्हाला कटिंग करण्याची सांगितली. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच माझा आवडला असेल तर याच्यात माझ्याकडनं एक चूक झालेली आहे, ती योगपट्टी दाखवायची तुम्हाला विसरलेली आहे. योगपट्टी जी आहे ती राहून गेलेली आहे. तर योगपट्टी प्लीज तेवढी योगपट्टी.